तर राम राम मित्रांनो, मी अनिल Diple आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स- स्वागत करतो. तर भाई आज मतदान आहे आमच्या गावात, इलेक्शन. तर आमच्या आजीला घेऊन चाललो आहे.
आजीला नेऊ झाले.
लंगडत का होना यायली मतदान करायला.
ये बाय.
तर हे घेतलोय, काय कागद चिठ्ठी दिलेत, आधार कार्ड आहे. हे बघ, हे धर. आता आमची आजी इलेक्शन करणार आहे. आमच्या आजीच्या एका मोठामुळं कोणाचं किस्मत बदलणार आहे. चला मग. तर भाई इलेक्शन झालेलं आहे, हे बघू शकता. कुठं आहे? इकडं आहे. हे असं शाळेमध्ये आमचं इलेक्शन. होय, मतदान केलीस की कोणाला केलीस?
केला. हम्म, केलं. आई सांग ना बाबा,
<laughs> सांग नको, सांग नको, राहू दे.
सांग ना बाबा.
जरात काम आहे बाबा, मतदान केले आज.
सांगतात तसं.
सांगणे नाही.
हा.
चला, असल्या गुणामध्ये आमची आजी मतदान केलेली आहे. अशी राहावं लागते बाई मतदानाला जायचं म्हणलं तर खानदेशा उठल्या उठल्या. काय
त्यांचा पानाळ आमचं काय असं काय
तो सकाळपासून नटून बसली होतीस की
कानातला बाबा.
बा, सकाळपासून तर चालू होतं की मतदानला जायचं आहे, मतदानला जायचं आहे.
जायचं वाटलं.
भर तीन वाजता काढलीस मला,
तीन कसं चार वाजल्यात वाटतंय मला.
चार वाजल्यात.
हा,
मग मतदान झालं का वाटतंय काय नाही तुला?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय. मतदान कसं का करते ते?
काय तर बाहेर खायला
भाड खायला <laughs> कामं करायला करणार नाही. <laughs> बरोबर आहे.
काय तर मिळतंय म्हणून खात्यात कर.
तुला का मिळालं मग?
मला बी दिलं की महिन्याला बाराशे.
बाराशे रुपये ठेवल्यात नाही, फुकट जाणार नाही.